महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळाच्या योजनेसाठी अर्ज करण्याचं आवाहन, अनुदानाची रक्कम वाढविली. महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळाअंतर्गत अनुदान योजना, बीज भांडवल योजना, थेट कर्ज योजना आणि प्रशिक्षण योजना राबविण्यात येत असून या योजनांसाठी अर्ज करण्याचं आवाहन महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळाचे जिल्हा व्यवस्थापक यांनी शुक्रवार दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 4 वाजता केलं आहे. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री अनुसूचित जाती अभ्युदय योजनेच्या मार्गदर्शक सूचनानुसार विविध योजनेअंतर्गत प्रति लाभार्थी प्रति प्रकरण देण्यात येणारी अनुदान रक्कम 10,000वरून 50,000 रुपये करण्यात आली. या योजनेसाठी लाभार्थ्यांकरिता उत्पन्न मर्यादा ठेवण्यात आलेली नाही. मात्र ज्या लाभार्थ्यांची वार्षिक उत्पन्न मर्यादा 2.5 लाखापेक्षा जास्त नाही, अशा लाभार्थ्यांना प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. महामंडळामार्फत राबविण्यात येणाऱ्या अनुदान योजना, बीज भांडवल योजना, थेट कर्ज योजना व NSFDC या योजनेअंतर्गत अनुदानाची मर्यादा 10,000वरून जास्तीत जास्त 50,000 रुपयापर्यंत करण्यात आली आहे. या योजनेचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्या अर्जदारांनी महामंडळाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करावी. अर्जदारांनी ऑनलाईन नोंदणी केल्यानंतर संकेतस्थळावर योजनानिहाय उपलब्ध अर्ज भरून कागदपत्राच्या मूळ प्रतीसह तीन प्रतीमध्ये आपले कर्जाचे अर्ज महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळाचे जिल्हा कार्यालयात जमा करावे, असं आवाहन जिल्हा व्यवस्थापक यांनी केलं आहे.